ती परत म्हणेन माझंच नाव घेऊ घेऊ ना, तुझंच नाव घेऊ घेऊ मोठं व्हायला लागले. तुझं नाव घेऊन काय मोठं होत नाही माणूस. आमच्या जरांगे पाटलाचं नाव घेतलं की मोठं होतंय, म्हणून तर तू घेतीस. हाय नमस्कार, झाली बघा सुट्टी, चालले बघा घरी. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता. मी पण साईबाबाच्या कृपाने मस्त मजेत आहे. तुम्ही पण मस्त मजेतच असता. चला तर मग स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. चला तर मग आपला तर विषय आहे, वानखेडेबाई म्हणते मी संविधानारीते बोलते. संविधान काय काय म्हणते हिला माहिती का? अपमानजनक शब्द बोललेलीस ना, इतके अपमानजनक शब्द बोललेलीस ना तू जरांगे पाटलांना, अगं बोलू सुद्धा वाटत नाहीत. तू बायकोपर्यंत गेली, तू पोरीपर्यंत गेली, तू काय काय बोलली आणि परत म्हणती मी हिंदुवादी. हिंदुवादी बाई असं बोलूच शकत नाही बाई. कोणत्या दुसऱ्या हिंदू स्त्रीचा अपमान करूच शकत नाही. हिंदुवादी बाई दुसऱ्या स्त्रीचा अपमान करूच शकत नाही. हिंदुवादी बाई हिंदू स्त्रीचा अपमानच करू शकत नाही. आणि तू तर आणि तू लांब लांब तुझा काय संबंध नाही. तू म्हणती ना मी काय वानखेडे बाई संविधानारीते बोलते, संविधानारीते बोलते, संविधानारीते काहीच नाही बोलत आहे. कुणालाही अपमानित करायचं, कुणाची मानहानी करायची संविधानात नसतं बाई. तू जरांगेला काय म्हटली? तू जरांगेला तर म्हणतीच म्हणती, तारकच्या बंगल्यावर काय गरज आहे राहायची, घरी मर की बायकोपाशी, तुला काय करायचंय? मित्राच्या घरी राहू नाही तर दुसऱ्याच्या बंगल्यावर राहू, ह्या चौकशा तुला काय घेणं देणं नाहीत. परत अजून त्यांच्या कार्यकर्त्याला काय म्हणती तू? बायको धंद्याला लावली आणि ह्यो बी साडी नेसून मागवतो, म्हणजे ते बिचारे मागतात त्यांचा तो अपमान केला, साडी नेसून मागणाऱ्यांचा. प्रत्येकाचा अपमान करते. तुला दाखवते आता कोणाकोणाचा अपमान करते ते. प्रत्येक नेत्याचा अपमान करते. तू भुजबळाचा अपमान केला होतास, तू पंडित आमदार पंडित त्यांचा बी अपमान केला, तू बजरंग बाप्पाचा अपमान केला, तू प्रकाशदादाचा अपमान केला, तू त्या करुणा मुंडेंचा अपमान केला. म्हणजे तू प्रत्येकाचा ठेका घेतलाय का अपमान करायचा? आणि तुला बोललं की तू म्हणती माझा खाल्ल्याशिवाय तर जमतच नाही. तू किती जणाचे खाते? आणि हो जरांगे पाटलाचा तर किती खाती माय तू. तुला जरांगे पाटलाचा खायची तलपच आहे.
जे बोलू नाही बोलण्यात येतं, काय काय बोलत त्याचा उठतून त्याचा बसतून काय, आणि म्हणती काय तू तू हिंदूवादी. अगं हिंदूंच्या बाया मोठ्या आवाजात सुद्धा बोलायला हे नाही तर असली शिवीगाळ तर सोडच, तोंडातून शिवीगाळ तर सोडच. तू मला एक क्लिप दाखव एक. जरांगेन तुला कधी तू जशा भाषेत बोललीस तशा भाषेत कधी बोललाय आणि तुझं नाव कधी दाखवलंय? दाखव एखादा व्हिडिओ. काय हां बरोबर आहे तुझं. तुझ्या काय व्हिडिओमध्ये काय म्हटली माहिती का? तू एका व्हिडिओमध्ये तुझ्या तोंडानेच बोलली काय माहिती का, ज्याच्या अवकात नाही त्याची मी नाव नसते घेत. जरांगे दादा तुझं नाव घेते तर काहीच नाही. आणि तू हमेशा नाव घेते, रोज नाव घेते. आणि परत काय म्हटली, मी त्या ह्याचं नाव घ्यायला काही तू इतका हे नाहीस. म्हणजे तू ज्यांचं ज्यांचं नाव घेतीस का, तू ज्यांचं ज्यांचं नाव घेतीस का ते तुझ्यापेक्षा भारीच आहेत. तू स्वतःच्या तोंडाने कबूल झालीस, बरोबर का नाही? म्हणजे तू तुझ्या वरच्यांचेच नाव घेतीस. तुझं नाव घेण्याची गोडी नाही मला, तुझ्याशी काही संबंध नाही आणि तुला बदनाम करायचा काही हेतू नाही, काही दुश्मनी नाही, तुला काही शिव्यागाळ करणार नाही. फक्त तू जे पेरतीस का हे हे पेरतीस फक्त सांगते मी तुला. तू फक्त काय काय पेरतीस आणि तुला काय काय बोलायला पाहिजे, बरोबर का नाही? स्वतः पेरलेलं स्वतःला तर दिसायलाच पाहिजे ना काय काय पेरलंय म्हणून, बरोबर ना? काय काय सगळे दिसतात का तुम्हाला? पै पै आलेले शिर्डीला फिरायला, बिचारे काम धंद्याला आलेले असतील. बघत आहेत कोणी तोंड लपवत आहेत, कोणी चाललेत. वृंदावन ट्रॅक्ट किती छान आहे, मस्त बघायसारखं आहे सगळं, तळ्यासारखं मस्तपैकी गार्डन वगैरे.